मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातील सर्वजण जेवण करत असतात. Sayali तेथे नसते. त्यावेळी आता अर्जुन हा Raviraj ला विचारतो, सिनियर आपलं बोलणं झालं होतं, तू तिकडे गेला होतास का? त्यावेळी priya लगेचच विचारते, कुठे जायचं होतं आणि काय बोलणं झालं होतं, असं म्हणून ती उगीच उचापत्या करू लागते. त्यावेळी आता Raviraj म्हणतो, अर्जुन आपण या विषयावर नंतर बोलूयात का? तेव्हा अर्जुन हो असं म्हणतो आणि आपले सर्वजण जेवण करू लागतात. त्याचवेळी Sayali, त्यानंतर पूर्णाजी विचारतात, कल्पना Sayali कुठे आहे ग? मग आता कल्पना काही सांगायच्या आतच अस्मिता म्हणते, इथे पुढे पुढे काही करताना दिसत नाही म्हटल्यावर ती प्रतिमा आत्याच्याच खोलीत असणार ना, कारण मीच कसं प्रतिमा आत्याचं सगळं काही करते हे तिला सतत दाखवायचं असतं. त्यावेळी आता सर्वजण रागातच तिच्याकडे पाहू लागतात. मग आता कल्पना म्हणते, अगं अस्मिता तू दाखवण्यापुरतं तरी कर ना, तू तर जाग्यावरून सुद्धा उठत नाही, असं म्हणून ती तिला सुनावते. तेव्हा सर्वजण अस्मितावर हसतात. त्यानंतर आता Sayali प्रतिमाला घेऊन तेथे येते आणि पूर्णाजींना म्हणते की प्रतिमा आत्यांना आज आपल्या सर्वांबरोबर इथे बसून जेवायचंय. तेव्हा सर्वजण आता प्रतिमाकडे पाहू लागतात. सर्वांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. Raviraj तर सारखा प्रतिमाकडे पाहू लागतो. त्यावेळी पूर्णाजी आता प्रतिमाला जवळ बसायला सांगतात. तेव्हा प्रतिमा आता पूर्णाजींच्या शेजारी जेवायला बसते. मग आता तुम्हाला काय वाढू प्रतिमा आत्या असं Sayali विचारते. तेव्हा आता मला लोणचं आणि पोळी हवी आहे असं पूर्णाजीच म्हणतात आणि प्रतिमालाही तेच वाढायचं आहे आणि मी वाढणार आहे तिला असं म्हणून त्या स्वतः लोणचं आणि पोळी प्रतिमाला वाढतात. त्यावेळी आता सर्वजण त्या दोघींकडे पाहू लागतात. पूर्णाजींना असं वाटत असतं की प्रतिमाबरोबर खूप बोलावं, म्हणूनच त्या अगदी डोळे भरून प्रतिमाकडे पाहू लागतात आणि लगेच तिला लोणचं आणि पोळी वाढतात. वेळी आता प्रतिमा पहिलं भाजीबरोबर पोळी खाणार असते, पण तिच्या मनात वेगळंच काहीतरी येतं म्हणून ती लोणचं आणि पोळी खाते. ते पाहून तर घरातील सर्वांना खूपच आनंद होतो. तर पूर्ण आजी या डोळे भरून तिच्याकडे पाहू लागतात आणि आनंदाने स्वतःही जेवण करू लागतात. दुसरीकडे अण्णा नागराजला विचारतो, त्या प्रतिमाचं खोटं मडं कुणी उकरून काढलं? कुणी आणलं होतं घरी ते प्रतिमाचं खोटं मडं? तुम्हीच आणलं होतं ना? आता ती खरी प्रतिमा इकडे आली आहे आणि सुभेदारांच्या घरी राहतीये. आता तुझा भाऊ आहे ना तो Raviraj किल्लेदार वकील, तो हे सगळं प्रकरण उकरून काढणार म्हणजे काढणारच. त्यावेळी नागराज आता चिडतो आणि म्हणतो, नाही, असं होऊ शकत नाही, कारण दादा जर त्या डेड बॉडीच्या प्रकरणाचा शोध घ्यायला लागला तर तो नक्कीच माझ्यापर्यंत पोहोचणार आणि मग त्याला समजेल की तो खोटा डी एन ए रिपोर्ट मी आणि priya नेच तयार केला होता. असं होऊन चालणार नाही असं म्हणून नागराज हा जोराजोरात ओरडत असतो आणि प्रचंड घाबरलेला देखील असतो.
त्यावेळी महिपत म्हणतो, पण तो किल्लेदार आता गप्प बसणार आहे का? अजिबात नाही. नागराज म्हणतो, काहीही झालं तरी दादा त्या डेड बॉडीच्या मूळ प्रकरणाशी जायला नको आहे मला, कारण असं झालं तर दादा माझी वाट लावेल आणि त्याला सगळं काही सत्य समजेल. दादाने काही करायच्या आत मी काहीतरी करायलाच हवं, असं सारखं सारखं तो आता म्हणत असतो. इकडे अर्जुन आता जेवण करत नसतो. त्याचवेळी तू जेवत का नाहीस रे बाळा, असं आता कल्पना त्याला विचारते. तो म्हणतो, मम्मा मला एवढी आज भूक नाही आहे, माझं जेवण ऑलमोस्ट झालंच आहे. त्यावेळी Sayali म्हणते, तुम्हाला आज भूक कशी लागेल, तुम्ही आज कॉफी पिली आहे ना, म्हटल्यावर भूक लागणारच नाही. खरं तर Sayali चं इंटेन्शन असं असतं की priya ने त्याला कॉफी दिली म्हणून त्याला भूक लागणार नाही, त्यामुळे ती त्याला टोमणा मारत असते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, आता कॉफीचा काय संबंध? मग आता Sayali म्हणते, बरोबर आहे, सकाळी तुम्ही कॉफी घेतली होती ना, आठवतंय का तुम्हाला? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही. मग आता Sayali म्हणते की कसं आठवणार तुम्हाला? तेव्हा सर्वजण त्या दोघांकडे पाहून आता हसत असतात. मग आता Sayali म्हणते, तुम्ही असं करा, हात धुवा आणि कामाला लागा, मी तुम्हाला कॉफी घेऊन येतेच. त्यावेळी सर्वजण पुन्हा आश्चर्याने त्या दोघांकडे पाहू लागतात. तेव्हा चैतन्य विचारतो, काय रे तू आज काही माती खाल्ली आहे का? अर्जुन म्हणतो, नाही रे, मलाच आठवत नाही मी काय माती खाल्ली ते, पण तू गप्प बस, कारण या मिसेस Sayali असं का बोलतायत? त्या सर्वांनाच प्रश्न पडलेला असतो, या दोघांचं नक्की काय चाललंय काय माहीत. त्यानंतर प्रताप हा सारखा दह्याच्या वाट्या घेत असतो आणि दही खात असतो. त्याचवेळी कल्पना त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, अहो मघापासून तुमचं काय चाललंय ना कळतच नाही, तुम्ही तीन चार वाट्या दही खाल्लं आहे, असं कुठे असतं का? पावसाळ्याचे दिवस आहेत ना. मग आता तो म्हणतो, अगं राहू देत. तेव्हा ती म्हणते की अहो तुम्हाला कफ होतो ना, ठेवा बरं ती वाटी अगोदर दह्याची. मग आता तो पटकन तिच्यासमोर दही खातो आणि म्हणतो, झालं का आता? मग आता ती हसते आणि म्हणते, तुमचं ना आपलं काहीतरीच असतं. तेव्हा तो म्हणतो, तुला देऊ का दही? तेव्हा ती म्हणते, नको मला नको, तुम्हीच खा. तेव्हा सर्वजण पुन्हा एकदा त्या दोघांकडे पाहून हसतात. नंतर Raviraj हा प्रतिमाकडे पाहतच जेवण करत असतो. तर आता प्रतिमाला जोराचा ठसका लागतो. तेव्हा इकडे Raviraj च्याच मनाची घालमेल होते, तो पटकन तिला पाणी देतो. तेव्हा सर्वजण त्या दोघांकडे पाहतच राहतात. तर आता Raviraj च्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, तो अगदी इमोशनल झालेला असतो. Sayali आता प्रतिमाला म्हणते, हळू प्रतिमा आत्या, असं म्हणून ती पटकन Raviraj चं उष्ट पाणी तिला प्यायला देते आणि प्रतिमा देखील ते पाणी पिते. दुसरीकडे priya मस्त आरामात रूममध्ये बसलेली असते आणि म्हणते की मी आता काही दिवसांमध्येच priya अर्जुन सुभेदार होणार आहे.
कशी होणार आहे हे माहीत नाही, परंतु होणार तर आहेच. आता अर्जुन माझ्याबरोबर खूप चांगलं वागतोय, मी सही करायची प्रॅक्टिसच करून घ्यायला हवी असं म्हणून ती तो विचार करत असते. तेवढ्यातच तिला आता नागराजचा फोन येतो. तेव्हा तो फोन आलेला पाहून priya म्हणते, हा या नागोबाला काय झालं काय माहीत, आता याने कशाला कॉल केलाय असं म्हणून ती आता लगेच कॉल रिसीव करते. त्यावेळी तो म्हणतो, काय महाराणी, काय चाललंय काय, मला अपडेट्स कोण देणार? तेव्हा ती रागातच म्हणते, अहो इथे काही घडतच नाही तर तुम्हाला अपडेट्स मी कुठून देणार? त्यावेळी तो म्हणतो, अगं तुझी आई आली आहे हे ठीक आहे, परंतु तर माझ्या दादाने ते डेड बॉडीचं प्रकरण उकरून काढायचं म्हटल्यावर. तेव्हा ती विचारते, तुमचा भाऊ ना काढणारच नाही, कारण आजकाल घरात तो विषयच नाही. आणि ती प्रतिमा आहे ना, ती तोंड झाकलेली बाई, ती नुसती कविता माझं नाव आहे असं म्हणते, तिला मागचं काही आठवतसुद्धा नाही आहे. तेव्हा नागराज म्हणतो, तरीही तो माझा दादा आहे. जसं त्या डेड बॉडीला आपण स्मशानात नेऊन जाळलं ना, प्रकारे जर डेड बॉडीचा शोध लागला आणि तुझा आणि तिचा डी एन ए कसा मॅच झाला हे दादाला समजलं, त्याने हे सर्व प्रकरण उकरून काढलं, तर मग आपल्या दोघांची डेड बॉडी स्मशानात जाईल लवकरात लवकर असं म्हणून तो आता फोन ठेवतो. तर priya अजूनच घाबरते. इकडे अर्जुन हा बाहेर येतो आणि Sayali ला म्हणतो, Sayali मला खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला दे बरं पटकन. मग आता Sayali हो असं म्हणते आणि हसतच त्याच्यासमोर कॉफीचा मग ठेवते. तेव्हा तो म्हणतो, मिसेस Sayali तुम्हाला ऐकण्यात काही फरक झाला आहे का? अहो मी कॉफी नाही म्हटलो, मला खायला हवंय, भूक लागली आहे. त्यावेळी आता Sayali म्हणते, तरीही तुम्हाला कॉफी खूप आवडते ना, मग तुम्ही कॉफीच घ्या. तो म्हणतो, एक मिनिट, तुम्ही रुसलाय का माझ्यावर? मी तुम्हाला काही बोललोय का तेव्हा तुम्ही रुसलाय माझ्यावर? तेव्हा ती म्हणते, मी कुठे रुसले तुमच्यावर, असं म्हणून ती त्याला हसून दाखवते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, तुमचं हे हसणं आहे ना ते सुद्धा नॉर्मल नाही आहे, नक्की काय झालंय सांगा ना, मी जास्त कॉफी पितो म्हणून तुम्ही रुसलात का माझ्यावर? मग आता Sayali म्हणते, नाही तसं नाही आहे काही, असं म्हणून ती आता रागातच तेथून जाते. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, माझं काय चुकलं आहे मिसेस Sayali, असं माझ्याबरोबर का वागतात ना कळतच नाही आहे, असं म्हणून आता तो विचार करू लागतो. तेवढ्यातच आता चैतन्य तेथे जातो आणि विचारतो, काय रे तू कुठे माती खाल्ली आहे का सकाळपासून? तो म्हणतो, नाही रे मी तसं काही केले नाही आहे, मी तुझी शपथ घेऊन सांगतो. तेव्हा चैतन्याच्या डोक्यावर तो हात ठेवतो आणि शपथ घेत असतो. मग आता चैतन्य म्हणतो, थांब, मला मारायचं आहे का तुला? त्यावेळी अर्जुन म्हणतो, नाही रे पण मी असं काही केलंच नाही. त्यावेळी चैतन्य म्हणतो, तमाम नवऱ्यांना पडणारा हा प्रश्न आहे का बायको आपल्यावर का रुसली आहे, पण त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तरच मिळत नाही. अर्जुन आणि चैतन्य नक्की Sayali ला काय झालं असेल याचाच विचार सारखा करत असतात. त्यावेळी आता चैतन्य म्हणतो, तुला एक सांगू का, तू अनुभवी माणसालाच विचार हे. तेव्हा अर्जुन विचारतो, कुणाला नक्की? मग आता चैतन्य इशारा करतो, मग अर्जुनला समजतं की बायको रुसल्यावर काय करायचं हे आपण कुणाला विचारायला हवं. त्यामुळे ते दोघेही हसतात.
दुसरीकडे आता priya ही Raviraj च्या रूममध्ये येते आणि तेथे आल्यानंतर आता ती म्हणते, बाबा तुम्ही कुठे आहात? तेव्हा आवाज देऊन झाल्यानंतर Raviraj काही तिला उत्तर देत नाही, म्हणून तिला समजतं की Raviraj तर इथे नाही आहे. आता तिला प्रश्न पडतो, नक्की हा कुठे गेला असेल काय माहीत, त्या सिटी हॉस्पिटलमध्ये तर नसाल गेला ना, असा प्रश्न तिच्या मनात येतो. ती लगेच नागराजला कॉल करते आणि म्हणते की अहो एक गडबड झाली, Raviraj इथे नाही आहे, तुमचा भाऊ कुठे गेला आहे काय माहीत. त्यावेळी आता नागराज घाबरतो आणि म्हणतो, तू तिथे काय फक्त मग खायला थांबली आहे का, शोध घे ना पटकन त्याचा, लक्ष ठेवायला काय झालं होतं. ती म्हणते, त्या प्रतिमाकडे लक्ष देऊ की या किल्लेदारकडे, कारण जर प्रतिमावर लक्ष ठेवलं तर किल्लेदार गायब होतो आणि किल्लेदारवर लक्ष ठेवलं तर प्रतिमाला काही आठवलं तर मी काय करायचं, असं म्हणून आता ती वैतागते. तेव्हा तो म्हणतो, काहीही कर आणि अगोदर बघ नक्की तो कुठे गेलाय. ती म्हणते, आता माझं राहू द्या, तुम्ही सिटी हॉस्पिटलमध्ये जा अगोदर. त्यावेळी आता नागराज हा लगेच सिटी हॉस्पिटलमध्ये जायला निघतो. दुसरीकडे प्रताप हा रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच अर्जुन तेथे जातो. तेव्हा अर्जुन, तुझं काही महत्त्वाचं काम आहे का रे, कारण तू इथे आलास, महत्त्वाचं काम असल्याशिवाय तू इथे येणार पण नाही, असं आता अर्जुनला प्रताप म्हणतो. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, हो डॅड, माझं तुमच्याकडे एक काम आहे. तेव्हा प्रताप म्हणतो, बोल ना बाळा. तेव्हा तो विचारतो, बायकोच्या मनात नक्की काय चाललं आहे हे आपण कसं ओळखायचं? हा प्रताप विचारतो, अच्छा म्हणजे तुझं Sayali भांडण झालंय का? अर्जुन म्हणतो, नाही, भांडण असं काही झालं नाही, पण तरीही ती सारखी सारखी चिडल्यासारखीच दिसतीये. मी तिला विचारलं तू माझ्यावर का चिडली आहेस, तर ती म्हणते की मी कुठे चिडले, असं म्हणून ती हसते आणि तेथून जाते. ते हसणंसुद्धा तिचं वेगळंच असतं. मग एक्झॅक्टली बायकांच्या मनात काय चाललंय हे नवऱ्याने ओळखायचंच कसं? त्यावेळी प्रताप म्हणतो, हा खरं तर मिलियन डॉलर प्रश्न आहे आणि अर्जुन तुला सांगू का, या प्रश्नाचं उत्तर ज्या व्यक्तीला सापडलं ना तो जगातील सर्वात सुखी नवरा असेल. आणि अर्जुन एक काम कर, तुला जर या प्रश्नाचं उत्तर सापडलं ना तर मलाही सांग. अर्जुनला समजतं म्हणजे डॅडला सुद्धा या प्रश्नाचं उत्तर माहीत नाही. तेव्हा तो म्हणतो, डॅड याला काही अर्थ आहे का? अहो मी माझा प्रॉब्लेम घेऊन तुमच्याकडे आलो आणि तुम्ही उलट मलाच विचारताय की या प्रश्नाचं उत्तर सांग म्हणून. तेव्हा प्रताप आता हसतो आणि म्हणतो, या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडेच नाही आहे तर मी तुला काय उत्तर देणार अर्जुन? तेव्हा तुला गंमत बघायची आहे का, असं म्हणून तो लगेच कल्पनाला आवाज देतो. कल्पना आता अगदी प्रेमळपणे म्हणते की हो आले आले. मग आता ती तेथे आल्यानंतर ती विचारते, काय झालं बोला ना हो.
मग आता प्रताप म्हणतो, अगं चार पाच दिवसांसाठी मी दिल्लीला जाणार आहे. तेव्हा आता कल्पना हसते आणि टोमणा मारतच म्हणते की तुम्ही जाणार आहात का? जा की. अहो चार पाच दिवस कशाला, सात आठ दिवस जा ना. मी तुमची हवं तर बॅगसुद्धा भरून देते आणि अजून काही ऑर्डर असेल तर तीही सांगा, मी तीही पूर्ण करते आणि तुमच्या बॅगेमध्ये दह्याचा चांगला मोठा डबा भरून देते. असं म्हणून ती आता तेथून जाते. तेव्हा अर्जुन आश्चर्याने दोघांकडे पाहू लागतो. तर प्रताप आता हसतो आणि म्हणतो की आता तुझ्या मातोश्री का चिडल्या सांग बरं मला. अर्जुन म्हणतो काय माहीत. तेव्हा प्रताप म्हणतो मलाही नाही कळलं. मग आता अर्जुन म्हणतो असं कसं? हा प्रताप म्हणतो कदाचित चार पाच दिवस मी बाहेर जाणार आहे म्हणून असेल, किंवा माझी बॅग तिला भरावी लागणार आहे म्हणून असेल, किंवा मी तिच्यावर अशा ऑर्डर सोडतो ना म्हणूनही असेल, किंवा मी जास्त दही खातो म्हणूनही ती चिडली असेल. तेव्हा अर्जुन विचारतो दही खाल्लं म्हणून सुद्धा? मग आता प्रताप म्हणतो हो ती चिडली आहे हे नक्की, पण कारण काय ना हे मलाच नाही समजलं. त्यावेळी अर्जुन म्हणतो मला या पझल्स अशा नेहमी सॉल्व्ह करावाच लागणार आहे का? खूपच कठीण आहे डॅड. त्यावेळी प्रताप हसतच म्हणतो अरे बाळा, हे असे मूड स्विंग्स बायकांचे होतच असतात, कारण त्या कधी कशा वागतील ना हे समजणारच नाही. परंतु एक गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे, त्यांच्या मनात आपल्याबद्दल जे प्रेम असतं ना ते कधीही म्हणजे कधीही आटत नाही. त्या कितीही चिडलेल्या असू देत, आपल्याला हवं नको ते सर्व काही पाहतात. त्यांचं सर्व विश्व हे फक्त आपल्याभोवतीच फिरत असतं. हे बघ, Sayali तुझ्याबरोबर कशीही वागली ना, ही तिच्यासाठी जगातील सर्वात महत्त्वाचा माणूस तूच असणार आहेस. तेव्हा अर्जुन म्हणतो thanks dad, तुम्ही माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला परंतु सॉल्व्ह कसा करायचा हे दाखवून दिलं. तेवढ्यातच कल्पना तेथे येते आणि बापलेकाचं बोलून झालं असेल तर मी तुमची बॅग भरायला घेते असं रागातच म्हणते. मग आता प्रताप हसतच म्हणतो अगं मी तुझी गंमत केली, मी कुठेही जाणार नाहीये. मग आता अर्जुनला तेथून उठवत कल्पना प्रतापवर ओरडते आणि म्हणते ही असली कसली गंमत आहे हो? अहो तुम्ही घरात नसला तर मला कसं तरी होतं, तुम्हाला माहीत नाहीये का? अ तेव्हा प्रताप तिला सांगण्याचा प्रयत्न करतो, पण आता कल्पना म्हणते तुम्ही माझ्या नुसतं समोर असलास ना तरीही मला बरं वाटतं. तेव्हा प्रताप म्हणतो अगं तो अर्जुन. मग आता अर्जुनचा इथे काय संबंध असं कल्पना म्हणते. तर अर्जुन आता गुपचूप तेथून सटकतो. त्यावेळी आता कल्पना खूपच बडबड करू लागते, तर प्रताप एकदम शांतपणे ती बडबड तिची ऐकू लागतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अर्जुन Sayali ला म्हणतो मान्य करतो मी की तन्वीने मला फक्त एक कॉफी आणून दिली. तेव्हा Sayali म्हणते मी दहा मिनटं अगोदर तुम्हाला विचारलं होतं कॉफी देऊ का म्हणून, तर तुम्ही म्हटले माझं माझ्याकडे वेळसुद्धा नाही आणि पोटात जागासुद्धा नाही आहे. आणि त्यानंतर तिने तुम्हाला कॉफी दिल्यानंतर तुम्ही अशी त्यावर झडप मारली की सात जन्म जशी काही तुम्हाला कॉफीच मिळाली नाही.
त्यानंतर त्या दोघांची अशी भांडणं सुरू असतात. काही वेळानंतर priya तेथे येते तेव्हा मी अर्जुनला भेटायला आल्याचं ती Sayali ला म्हणते. तेव्हा Sayali ला खूप राग येतो. मग आता अर्जुन असं म्हणून priya त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते तर Sayali नकार देत असते. तेव्हा आता इथे काय आहे असं अर्जुन विचारतो. तेव्हा priya म्हणते अरे आपलं ठरलं होतं ना की रात्री भेटायचं म्हणून. तेव्हा Sayali रागातच अर्जुनकडे पाहते तर अर्जुनची आता कोंडी होते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.